निवडणुका येतात जातात, नाराजांनी नाराजी आवरायला हवी. उमेदवारी मिळाली नाही म्हणून अनेकांनी बंडाचे हत्यार उपसले. इतर पक्षांचे आपण समजू शकतो, कारण सत्तेचे लाचार म्हणून ते एकत्र आलेले आहेत. पण ठाकरेंचे खंदे समर्थक सुद्धा हमरीतुमरीवर येऊन ठेपले म्हणजे उमेदवारीसाठीच निष्ठा तेवत ठेवल्या होत्या काय? बापाला उमेदवारी मिळाली, मुलालाही उमेदवारी मिळाली, आता तर नातवालाही उमेदवारी हवी आहे. केंद्रीय सत्ता, राज्यातील सत्ता, पुन्हा महापालिकांची सत्ता यांच्याशी ठाकरे वन मॅन आर्मी बनून लढत आहेत. निवडणुका येतात जातात, आता नाही तर पुढे कधीतरी विचार होईलच. उमेदवारी मिळाली नाही तर निष्ठेचा पालापाचोळा समजायचा काय? कोणत्या शाळेत शिकले तुम्ही? गल्ली ते सुप्रीम कोर्ट ठाकरेंनी सर्वांच्याच नाकात दम आणलाय. प्रत्येक जणाला ठाकरे न्याय देऊ शकत नाही. तडजोडी जरुरीच्या आहेत आणि समोर जे संकट आहे त्यासाठी तर तडजोडी या महत्त्वाच्या मानल्या जातात. मित्र पक्षांचाही विचार करावा लागतो. कोणाला उमेदवारी मिळाली नाही तर पश्चिमेकडून सूर्य नक्कीच उगवत नाही. कधीतरी न्याय होईलच. अशा वेळी पश्चाताप करता कामा नये. सत्ता आलीच तर पुढे अनेक जागा उपलब्ध होतील. महापालिकेत सत्ता लागली तर महापालिकेत सुद्धा जागा भरायच्या असतात, तेथे सुद्धा त्यांचा विचार होऊ शकतो. विधान परिषदेसाठी विचार होऊ शकतो. जर फारच निष्ठावंत असेल, जन्मापासून शिवसैनिक असेल तर त्यांचा आमदारकी खासदारकीसाठी सुद्धा विचार होऊ शकतो. तेथे विचार केला जाऊ शकतो. तोंडावाटे शेण खाण्यात मजा नाही. ठाकरे सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग व विधानसभा सभापती यांच्याशी दोन हात तर करत आहेतच, परंतु मैदानावरची लढाई, लोकांच्या न्यायालयातील लढाई ठाकरे वन मॅन आर्मीसारखेच लढत आहेत. बाळासाहेबांनी तुम्हालाच प्रश्न केला होता की माझ्यानंतर माझ्या उद्धवला आणि आदित्यालाही सांभाळा. जर तुमच्यामध्ये निष्ठा शिल्लक असेल तरच आणि तरच. निष्ठा नसेल तर येथेच विषय सोडून द्या. मग कशाला आळविता तो निष्ठेचा वारू? निष्ठेचा वारू उधळता कामा नये. जर तुमच्याजवळ उमेदवारीसाठीच निष्ठा असतील तर मग त्यावर बोलण्यात मजा नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.